माळेगाव रोडवर खड्ड्यात आंदोलन, नागरिकांचा संताप उसळला, शेवटी मागण्या मान्य. तेल्हारा शहरातील माळेगाव नाका ते पीपी पाटील पेट्रोल पंप या दरम्यानच्या रस्त्याच्या दुर्दशेविरोधात एक नोव्हेंबर रोजी पत्रकार विशाल नांदोकार यांच्या नेतृत्वाखाली तीव्र जनआंदोलन छेडण्यात आले. दीर्घकाळापासून या रस्त्याचे काम अर्धवटच ठेवून ठेकेदार व बांधकाम विभागाने जनतेचा छळ केला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे आणि बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे ऋषिकेश पिसे या तरुणाचा दुर्दैवी अपघात झाला. या घटनेमुळे संतप्त नागरिकांनी योग्य नुकसान भरपाई आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. जोपर्यंत सरनाईक साहेब येत नाहीत किंवा लेखी पत्र देत नाहीत तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा ठाम निर्धार आंदोलनकर्त्यांनी धरला. शहरातील माळेगाव नाक्यावर आंदोलनकर्त्यांनी रस्त्याच्या मध्यभागी खड्डा खोदून रस्ता बंद केला. जोपर्यंत कार्यकारी अभियंता सरनाईक साहेब स्वतः येऊन तोडगा काढत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा आंदोलनाचे नेतृत्व करणारे विशाल नांदोकार यांनी दिला. रस्त्यांवर खड्डे, बाजूला ढिगारे आणि बांधकाम विभाग गाढ झोपेत का? तेल्हारा शहरात आणि तालुक्यातील प्रमुख रस्त्यांवर सध्या खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. माळेगाव नाका परिसरात तर रस्त्याच्या कडेला ढिगारे पडलेले असून वाहन चालकांना प्रचंड अडथळे येत आहेत. तेल्हारा आडसूड, तेल्हारा हिवरखेड आणि तेल्हारा वरवट या मार्गावर गतिरोधक नसल्याने सतत अपघात होत असल्याचे नागरिकांनी सांगितले. रस्त्याच्या नावाखाली फक्त ढिगारे दिसतात पण रस्ता दिसत नाही. बांधकाम विभागाचे अधिकारी झोपेत आहेत की बेजबाबदार ठेकेदारांशी संगनमतात असा संतप्त प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. आंदोलनातील मुख्य मागण्या: माळेगाव नाका ते पीपी पेट्रोल पंप रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करावे. तेल्हारा आडसूड, तेल्हारा हिवरखेड, तेल्हारा वरवट मार्गावर गतिरोधक बसवावे. ऋषिकेश पिसे यांच्या अपघातास कारणीभूत प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी. रस्त्यावरील खड्डे व ढिगारे त्वरित हटवावेत आणि सुरक्षित वाहतूक सुनिश्चित करावी. खड्डे दुरुस्त करा, जनतेचा जीव स्वस्त नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. घटनास्थळी बांधकाम विभागाचे कर्मचारी व तेल्हारा पोलीस उपस्थित होते. शेवटी बांधकाम विभागाने आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य करत लेखी आश्वासन दिले, त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
तेल्हारा शहरातील हा जो मुख्य रस्ता आहे, माळेगाव नाका ते पीपी पाटील पेट्रोल पंप जवळपास एक किलोमीटर आहे, याच्यापेक्षा आतमध्ये आहे, म्हणजे कमी रस्ता आहे हा. हा गेल्या चार वर्षापासून या रस्त्याचे काम झालेले नाही आहे आणि गेल्या मागील तीन ते चार महिन्यापासून हा खोदून ठेवलेला आहे. याच्यामध्ये गडर, गिट्टी, मुरुम आणून टाकलेला आहे, परंतु याच्यामधले जे दगड आहेत ते नागरिकांना उडून लागत आहेत. त्यामुळे या गिट्टीमुळे आणि गिट्टीच्या गंजांमुळे अपघात होत आहेत. मागील काही दिवसाआधी, वीस पंचवीस दिवसाआधी एका युवकाचा इथं अपघात झाला. तो अक्षरशः अपघात एवढा घातक होता की तो वीस दिवसापासून अजून ऍडमिट आहे. त्या युवकाची नुकसान भरपाई देण्यात यावी आणि हा रस्ता लवकरात जास्त आठ दिवसात, आठ दिवसाची मुदत देण्यात येत आहे, आठ दिवसात हा रस्ता पूर्ण करावा ही आमची मुख्य मागणी आहे.
सामान्य कुटुंबातला एक युवक पोटासाठी इकडे इथं रोजगाराची सोय नाही आहे, एवढं प्रशासन हे खराब आहे. तर तो वरवटल्या कामाला एका कापड कापड केंद्रावाल्याच्या इकडे कापड दुकानात कामाला लागला. रात्री दहा वाजता तो परत येऊन राहिला. एवढे तुम्ही झोपीचे सोंग घेता की मंदात ढिगारा ठेवला, त्या ढिगाऱ्यावर येऊन पडला तो पोरगा. तो ढिगाऱ्यावर येऊन पडला तर गंभीर दुखापत झाली. आज नागपूरले त्याचा परिवार आहे, त्याचे वडील गरीब आहेत, हातावरचं काम आहे, उपासमारीची परिस्थिती आहे त्याची. त्याला नुकसान कोण मरीस भरपाई देईल? हे असे आंदोलन निर्माण होऊन राहील ना, त्याला जबाबदार सर्व प्रशासन आहे. तुम्ही झोपेचं सोंग घेता.
पत्रकार विशाल नांदोकर यांनी या रस्त्यासंदर्भात आंदोलन केले आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
विशाल नांदोकर यांना माझं सहकार्य आहे आणि विशेष मी थारून इथं आलो. मी भानुदास पोकमारे बोलतो. आमच्या अकोला शेगाव रोडवर जवळपास पाच ते सहा अपघातात जीव गेले, तरीही या कामावर एवढा खोळंबा आहे, एवढं संत गतीनं चालू आहे की त्याची वाटच पाहावं लागते. आता या मालेगाव रोडवर कामाची सुरुवात कधी झाली, आता हे पूर्ण कधी होणार आणि किती जीव जाणार याची ही कल्पना नाही. त्यासाठी हे आंदोलन आम्ही इथं सु सुरू केलेलं आहे. त्यासाठीच हे काम लवकरात लवकर होत असेल तर आंदोलन थांबवता येईल, तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही.
माळेगाव नाक्यापासून तर petrol pump P P P P Patil petrol पंपापर्यंत रस्त्याचं काम खूप खूप दिवसानंतर खूप दिवसापासून थांबलेलं आहे. आणि माझ्या एका गल्लीतला माझ्या मित्राचा ॲक्सिडेंट झालेला आहे. ऋषिकेश पिसे नाव आहे त्याचं. साडेदहा वाजता त्याचा ॲक्सिडेंट झाला, तर कोणी बघा बघायला सुद्धा आलं नाही आणि त्या त्याची भरपाई करून द्यावी ही एवढी विनंती. आणि विशाल नांदोकर यांना खूप माझा सपोर्ट आणि आणि माझ्या परिवाराकडून, सर्व मित्र परिवाराकडून सपोर्ट, त्याला फुल सपोर्ट.
आणि तेल्हाऱ्यातील म्हणजे चळवळीचे युवा नेते विशालजी नांदोकर यांनी माळेगाव नाका ते P P Patil petrol pump या रस्त्याच्या म्हणजे लवकरात लवकर निर्मितीसाठी जे हे अभिनव अनोखा आंदोलन केलं, हा त्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पूर्णतः समर्थन आहे. हा त्यांनी अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय हाती घेतला. काही दिवस अगोदर या माळेगाव नाक्यावरीलच एका युवकाचा या ठेकेदाराच्या भोंगळ कारभारामुळे अपघात झाला होता. बीसी म्हणून होते ना ते, बीसे हा बीसे याचा अपघात झाला. त्यांना जर तिथं म्हणजे मुरमाचे गंज वगैरे टाकून दिले, त्याच्या अगोदर एखादा म्हणजे रेडियम वगैरे असं जर लावून काही केलं असतं, जर प्रथमदर्शी दिसणारं काही, तर तो त्या युवकाचा ऐन सणासुदीच्या अगोदर हातपाय मुळणे किंवा असं नुकसान झालं नसतं.
यांनी जो आपल्या तेल्हारा शहरातील महत्त्वपूर्ण रस्ता म्हणजे माळेगाव नाका ते P P Patil petrol pump तसेच शहरातील सर्व महत्त्वाचे रस्ते हे त्वरित पूर्ण करण्यात यावे याकरता एक अभिनव असं आंदोलन, खरोखर वाखाणण्याजोगं आंदोलन त्यांनी भर उन्हात इथं स्वतः गड्डा करून त्या गड्ड्यात आज ते इथं आपल्याला दिसत आहेत. या गड्ड्यात त्यांनी जे अभिनव असं आंदोलन केलं ते खरोखर कौतुकास्पद आहे व तेल्हाऱ्यातल्या लहान लहान समस्या पासून तर तेल्हाराला भेसाळणाऱ्या मोठ्या मोठ्या समस्येपर्यंत सर्व समस्यांची त्यांनी जाण आहे व त्याकरता त्यांनी जे हे खरोखर आंदोलन आज उभारलेलं आहे, ह्या या आंदोलनामुळे हा रस्ता ताबडतोब करण्यात यावा अशीच आमची इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही आज त्यांना एक पाठिंबा जाहीर करून आमची त्यांच्या आम्ही त्यांच्या सोबत आहोत असं आम्ही आज इथं जाहीर केलेलं आहे.
तेल्हाऱ्यात दूध, दही, ताक, पनीर, तूप सगळं मिळेल, पण खऱ्या चवीचं आणि योग्य भावात मिळेल फक्त एका नावावर, महालक्ष्मी दूध डेअरी. सोनटक्के बंधूंची विश्वासाची ओळख. इथे मिळतं ताजं शुद्ध दूध, घरगुती दही, ताक, मऊसर पनीर, सुगंधी तूप आणि खास आम्रखंड, मलाई पेढा, श्रीखंड, खवा, बासुंदी, गुळाचा पेढा. एकदा चाखलात तर पुन्हा कुठेच जाणार नाही.